देशभरात पर्यटकांचे आवडते ठिकाण म्हणजे काश्मीर त्याच काश्मीर पहलगाम येथे अतिरेक्यांनी धर्म विचारून कृत्याने निष्पाप लोकांवर गोळीबार केला या गोळीबारात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले या भ्याड हल्ल्याचे पडसाद संपूर्ण आहेत या हल्ल्याचा करंजाडे शिवसेनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध नोंदवला शुक्रवारी करंजडे पोलीस चौकीजवळ शिवसेनेच्या वतीने दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना आदरांजली वाहण्यात आली भारत सरकारने याबाबत कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली असून कोणत्याही परिस्थितीत या अतिरेक्यांना शोधून काढून त्यांना यमसदनी पाठवल्याशिवाय राहणार नाही या हल्ल्यात मृत पावलेल्या कुटुंबियांच्या दुःखात शिवसेना त्यांच्या सोबत असल्याचे सांगितले यावेळी उरण विधानसभा शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे जिल्हाप्रमुख अतुल भगत रघुनाथ घरत तसेच शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते निश्चितच करंजे येथे जे अतिशय दुर्दैवी जो हल्ला झाला होता जे भारताच्या कानाकोपऱ्यातून जे मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं अशा ठिकाणी काश्मीर काश्मीरला फिरायला गेलं तर पहलगाम येते अतिशय पर्यटन पर्यटकाचा आनंद घेत असताना खेलिमिलीच्या वातावरण तिथे आनंद घेत असताना तिथे अचानक काही नतद्रष्ट म्हणता येईल असे लोक आले आणि ते दहशतवादी होते आणि त्यांनी अमानुषपणे तिथे जाती धर्म विचारून म्हणजे प्रत्येकाला हिंदू मुस्लिम विचारलं आणि जे जे हिंदू होते बांधव आमचे त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना तिथेशी त्यांचा प्राण गमावं लागलं आहे म्हणून या घटनेचा जाहीर निषेध करतो कारण तुम्ही आजपर्यंत गेले तीस पस्तीस वर्ष पाकिस्तान असेल हा समोर समोर लढतच नाही आहे कारण एकोणीसशे पा पासष्टचा लढाई असू द्या एकोणीसशे एकाहत्तरची असू द्या एकोणीसशे नव्याण्णवची असू द्या पासष्टनं एकाहत्तर जेव्हा समोर समोर आले तेव्हा त्यांना तिथे आपण मारलेच त्यांना हरवलेच नव्याण्णवचं त्यांनी असा प्रयत्न केला होता कारगिलला छुपे आले होते आणि तिथं कारगिलला त्यांनी जो प्रयत्न केला तो हाणून पाडला त्यानंतर त्यांनी पुन्हा दहशतवादी मार्गाकडे गेले मग कुठेतरी मुंबईला ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट करतात सव्वीस अकराचा जो हल्ला असेल प्रत्येक ठिकाणी आपण पूर्ण उठतो तर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही या समोर आणि लढा आमचा भारत आमची आर्मी आमचे पंतप्रधान आमचा भारत सरकार हा लढण्यासाठी सज्ज आहे त्यामुळे तुम्ही असं निष्पाप नागरिकांना मारण्यापेक्षा तुमच्याकडे जर का मिलिटरी असेल आणि त्यांनी बांगड्या भरल्या नसतील कारण तुमच्या मिलिटरी बांगड्या भरल्यात असा आमचा समोर आहे आणि म्हणूनच तुम्ही हे दहशतवादी कृत्य करताय तुम्ही यासमोर लढा त्यांनी जिंकून दाखवा भारताला नसेल तर गप्प राहा निष्पक्ष आमच्या नागरिकांना तुम्ही मारण्याचा प्रयत्न करू नका आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथपासून पंतप्रधाना त्यांनी दाखवून दिलं आहे ज्या आमच्यावरती अटॅक झालेला आहे त्याच्या आम्ही सर्जिकल स्ट्राईक पण केलं आहे एअर स्ट्राईक पण केलं आहे आणि पुन्हा तिसऱ्यांदा आता जी स्ट्राईक होईल ती मला वाटतं निर्णायक असेल आणि ही जी स्ट्राईक झाल्याच्यानंतर पुन्हा पाकिस्तान त्याला पा, कार कंबरटं मोडून टाकतील प पंतप्रधान एवढी खात्री आम्हाला भारतवासियांना आहे आणि पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही यावेळेस पाकिस्तानला असं धडा शिकवा का पुढचे त्यांनी कधीच विचार नाही केला पाहिजे भारताशी लढण्याचासुद्धा आणि आतंकवादी तयार करण्याचासुद्धा आज करंधाडीतर्फे बुरण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेतर्फे आम्ही करंदळे शहरामध्ये हा निषेध मोर्चा निषेधाचा कार्यक्रम ठेवला होता आणि संपूर्ण करंदळे शहरसुद्धा करंदळे शहर ग्रामपंचायती बंद ठेवलेला आहे संपूर्ण नागरिकांनी त्याला साथ दिलेले प्रत्येक व्यापारीने साथ दिले, दिले कारण हा जो हल्ला होता तो फक्त नागरिकांवरती नव्हता तर हा हल्ला भारतावरती होता आणि भारतावरती भारता जेव्हा हल्ला होईल तेव्हा सर्व पक्ष बाजूला ठेवून एकत्र येऊन पंतप्रधानांच्या पाठीशी उभे राहतील आणि पंतप्रधान भूमिका घेतील त्यांनी पाकिस्तानला धडा शिकवा ही सर्व भारतीयांची मागणी आणि पंतप्रधान ते पार पडतील अशी सगळ्यांची अपेक्षा आहे पक्षातर्फे निश्चित हल्ला झाल्यापासून शिवसेनेतर्फे करत आहोतच परंतु ही वेळ निश्चितच निश्चित करण्याची नाहीये तर ही वेळ आहे बदला घ्यायची आणि सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी कालच बिहारच्या सभेमध्ये जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी सजा आम्ही देणार आहोत आणि ती जगाच्या कोपड्यात हे कुठेही अतिरेकी लपलेले असले तरी त्यांना शोधून त्यांचा कायमचा बंदोबस्त केला जाईल एवढा दृढ निश्चय भारत सरकारने केलेला आहे आणि त्याला महाराष्ट्र सरकार पूर्णपणे पाठिंबा आहे या महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री पक्षाचे प्रमुख नेते शिवसेनेचे सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब हे लगे लगेच काश्मीर साठी रवाना झाले दुसऱ्या दिवशी आणि जे काही पर्यटक तिकडे अटकलेले होते त्यांना सर्व पर्यटकांची सुटक सुटका करून त्यांना आपापल्या गावी करत आणलेला आहे आणि त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी छोटा मागणी केलेली आहे की याचा योग्य बदला म्हणजे स्ट्राई सर्जिकल स्ट्राईक करून मोदी साहेब घेतील आणि त्यांनी घ्यावा असं आवाहन सगळ्यांना केलेलं आहे आम्ही उरण विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी हीच मागणी करतो की लवकरात लवकर यांचा कायमचा बंदोबस्त या अतिरेक्यांचा करावा आणि याच्या पुढे असे निरपराध लोकांची हत्या होऊ नये यासाठी कायमचा बंदोबस्त केल्यानंतर जो पर्यटन त्यांच्या हिशोबाने काश्मीरमध्ये बंद होईल किंवा त्यांचा व्यापार बंद होईल अशा ज्या काय त्यांना कल्पना त्यांना वाटते ते सर्व फुल ठरवून पुन्हा एकदा काश्मीरमध्ये जे आपल्या भारताचा अविभाज्य अंग आहे त्या काश्मीरमध्ये पुन्हा एकदा व्यापाराला पर्यटनाला सर्वांना चालना मिळेल अशी आशा मी व्यक्त करतो धन्यवाद तुम्ही जर हा हल्ला बावीस तारखेला झालेला बघितला असेल तर आपण अतिशय चोख अशी व्यवस्था काश्मीरमध्ये नाही पूर्ण देशामध्ये आहे म्हणूनच जे काही घटना या अगोदर झालेल्या आहेत आपली देशाची सीमा पार करून त्याच्यामध्ये जेवढी कमी आलेली आहे ती चौदा चौदा सालपासून आलेली आहे त्याच्या अगोदरचे तुम्ही हल्ले बघा याचा अर्थ असा की ह्या हल्ल्या ह्या हल्ल्या याच्यामध्ये ही काही ही नव्हती पण प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी आपण आता आम्ही हे व्हिडिओसाठी आणि शिवसाठी पत्र आहे आपली ही जबाबदारी आहे की आपल्या नागरिकांनी फक्त सुरक्षा यंत्रणेवर विसंबून न राहता आपण आपल्या गावामध्ये कोण राहतो का आपल्या शहरामध्ये कोण राहतो का संशयास्पद रित्या कोण दिसतो का याची माहिती देण्याची वेळ आता आलेली आहे महाराष्ट्र सरकारने अनेक वेळा जाहीर केलेला आहे की आपल्या गावात जे कोणी आणोळखी राहतात त्यांची माहिती ग्रामपंचायतला द्या जिल्हा परिषद ला द्या सरकारला द्या पण ते दिली जात नाही मात्र या प्रसंगाने ही जबाबदारी सामूहिक झालेली आहे आणि त्याचा आपण व्यवस्थितपणे पाठपुरावा करू आणि याच्या पुढे असा हल्ला होणार नाही याची सर्व व्यवस्था केंद्र सरकार करूज ला सबस्क्राईब वेल ऐकाउंट ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा